मराठ्यांची मुंबई वारी खरं तर अद्भुत, डोळ्याचं पारणं फेडणारी ही वारी म्हणावं लागेल. असंख्य संख्येने मराठा समाज या वारीमध्ये सामील झालाय. गावागावातनं, खेड्यापाड्यातनं प्रत्येक माणूस या वारीमध्ये स्वतःचा सहभाग नोंदवतो आहे. संख्या कोटीमध्ये गेलेली आहे आणि लवकरच हा आकडा प्रचंड मोठा होण्याच्या तयारीत आहे. मुंबईपर्यंत कितीतरी मराठा बांधव कोटीच्या संख्येनं या सगळ्या वारीमध्ये सहभागी असणार आहेत. वारीमध्ये असणारा उत्साह, वारीमध्ये असणारा लाईव्ह अपडेट आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. या व्हिडिओत तुम्ही पाहताय की कशा पद्धतीने आजोबा, सर्वसामान्य शेतकऱ्या घरातल्या आजोबा हातामध्ये काठी घेऊन गरगर गरगर फिरवताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्यामध्ये असणारा जो काही उत्साह आहे ते एखाद्या तरुणाला लाजवेल अशा पद्धतीचा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. वारीत चालत असताना त्यांच्या मनात असलेला हा उत्साह खरंच प्रचंड मोठा आहे आणि हा उत्साह सांगून जातो की मराठ्यांना आता आरक्षण दिलं पाहिजे, मराठ्यांच्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत. कितीतरी वर्षाचा हा लढा जो की आजपर्यंत तसाच अडकून राहिला होता, त्या लढ्याला खरं तर यश मिळण्यासाठी आता प्रयत्न केले पाहिजेत. लहानांपासून थोऱ्यापर्यंत प्रत्येक जण या लढ्यामध्ये सहभागी झालाय. मुंबईची ही वारी विशाल होताना पाहायला मिळते. प्रत्येक जण जोडला जातोय. लेझिम कुणी खेळतंय, कुणी काठ्या फिरवतंय, जशा पद्धतीनं जमल तशा पद्धतीनं मनोरंजन करत, उत्साह साजरा करत, डीजेच्या तालावरती नाचत गाजत खरं तर ही मराठ्यांची वारी मुंबईच्या दिशेनं जाते. या उत्साहात जात असलेली ही मराठ्यांची वारी, करोडो संख्या असलेली ह्या मराठ्यांच्या वारी ही सरकारला नक्कीच परवडणारी नाही आणि त्याच्यामुळं सरकार, मायबाप या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि मराठा बांधवांच्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत. हे सगळे लाईव्ह फुटेज आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. हे लाईव्ह कव्हरेज या चॅनलच्या माध्यमातून दाखवतोय. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून छोट्या मोठ्या सगळ्या घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मराठा बांधवांना बळ देण्यासाठी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. महत्वाचं ते म्हणजे ही मराठ्यांची वारी अद्भुत, न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा हा सोहळा मुंबईच्या दिशेनं, खरं तर डोळ्याचं पारणं फेडणारी ही मराठ्यांची मुंबई वारी. manoj jarange patil आणि असंख्य मराठा बांधव मुंबईच्या दिशेनं रवाना होत आहेत आणि ते लाईव्ह फुटेज तुम्हाला आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय.